नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरांबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सीमाला रमा सॉरी म्हणत असते. सीमा म्हणते, नाही रमा, तू कशाला सॉरी म्हणते, चुकी तर माझी आहे ना. तरी रमा म्हणते, नाही पण आई, मी खूप बोलली ना, खरंच सॉरी. सीमा म्हणते, बघा रमा, सारखं सारखं सॉरी म्हणणार असशील ना तर मी ही तू बनवलेली आमटीच खाईल. रमा म्हणते, नाही आई, ही आमटी तुमच्यासाठी नाही आहे. सीमा म्हणते, दे ना गं थोडीशी, किंचित, एकदम थोडीशी. रमा म्हणते, नाही म्हणजे नाही. आणि दोघी पण हसायला लागतात. तर दुसरीकडे आई आजींना आनंद आणि जान्हवी बोलत असतात की शॉपिंगला खूप मजा आली. आनंद म्हणत असतो, पण माझ्या पायांचं काय, त्याचे तुकडे पडले ना. मग आई आजी म्हणतात की तुला कोणी सांगितलं होतं शॉपिंगला जायला? आनंद म्हणतो, अगं आई आजी जाऊ दे चल, मेहुणीसाठी पायाचे तुकडे पडले तरी काय बेहतरच. आणि मग जान्हवी म्हणते, हो का बेबी? आणि आई आजी पण हसायला लागतात. तितक्यातच रमा आणि सीमा त्यांच्यासाठी घेऊन येतात. आयाजी रमाला विचारत असतात की आज काय आहे काय मेनू जेवायला? रमा म्हणते की अहो आई, चिंच गुळाची आमटी. मग त्या म्हणतात की अक्षय नाही आला अजून? रमा म्हणते, नाही नाही, थांबा मी फोन करते. तर आयाजी म्हणतात की हे बघ रमा, त्याला फोन करायची काहीही गरज नाही आहे, सारखं त्याला इरिटेट करत जाऊ नकोस, येईल ना तो, काम करत असेल. आता रमा किचनमध्ये जाते तेव्हा इकडे आयाजी आनंद, जान्हवी आणि सीमाला सांगत असतात की हे बघा, तुम्ही सुद्धा अक्षय इरिटेट होईल असं काहीच करू नका, कारण आज कंपनीमध्ये आमचं इन्व्हेस्टमेंटचं डील आहे ते झालंच नाही आहे, म्हणजे कॅन्सल झाले ते, त्यामुळे अक्षय आधीच अपसेट आहे आणि त्यात अजून वाद नको. इकडे सीमाला खूप वाईट वाटत असतं. सीमा म्हणते, हो का आई, ठीक आहे, आम्ही नाही त्याला काहीच बोलणार. आणि इकडे आता रेवा खाली उभी असते, ती अभिला फोन करून म्हणत असते की अभि येणार आहे थोड्या वेळ खाली. अभिला रेवा रिक्वेस्ट करत असते की येणार आहे, सर्वजण जेवण करते, त्यांच्याबरोबर आपण पण बसूयात ना, मला माहिती तुझ्याशी कोणी चांगलं बोलत नाही, पण आपण समजूतदारीने वागू शकतो ना. आणि अभिला ती रिक्वेस्ट करत असते. तर मागून आता अक्षय ऑफिसमधून घरात येत असतो, त्याचं लक्ष रेवाकडे जातं आणि म्हणून तो आता तिचं फोनवरचं बोलणं ऐकत असतो. तर रेवा म्हणते की अरे ह्या घरामध्ये ते जान्हवी आणि आनंद बघतो ना, काहीच जबाबदारी घेत नाही आणि रमा आहे ना अर्थाची काळजी करायला. रेवा आता अभिला खूप छान प्रकारे समजवत असते आणि अक्षय तो ऐकतोय. रेवा म्हणते की मला माहिती आहे मोठ्या आईला औषध द्यायला सुद्धा ती विसरली, पण असू देत अभि, आपण तू ना याच्यातली कोणतीच गोष्ट अक्षयला सांगू नकोस प्लीज. आता इथे अक्षयसुद्धा विचारात पडलाय आणि ऐकूनच तो घरात निघून जातो. तर बाहेर रेवा फोन ठेवते आणि हसत असते आणि म्हणते की वा, दुसरी पण ठिणगी पडली, आता जेवताना मस्तपैकी भांडण होणार, असं म्हणून ती आता घरात जाते. तेवढ्यातच अभि पण तिथे येतो आणि मग सर्वच जण अक्षय आणि ते एकत्र जेवायला बसतात. तर इकडे आयाजी म्हणतात की अक्षय खाऊन घे बरं व्यवस्थित अगोदर. आणि मग आता रेवा अभिला म्हणत असते की तुला काय हवं आहे, आता तुझी बायको आली आहे ना, मग ती तुला वाढेल ना. तितक्यातच रमा आता बाहेर येते आणि अक्षयला बघून म्हणते, अरे तुम्ही आलात आणि हे काय असं जेवायला बसलात का, जा जरा फ्रेश होऊन या, मी कधीची तुम्हाला फोन करते, माझा फोन का नाही उचलला. पुन्हा रमा म्हणते, जा ना फ्रेश तर होऊन या. अक्षय म्हणतो, राहू दे मी नंतर फ्रेश होईन. मग सीमा म्हणते, अगं रमा जाऊ दे ना, एक दिवस असंच बसलं तर काय होतं. आता रे रमा नेमकं म्हणते की पण यांनी असं कधी केलं नाही आहे. अक्षयला राग येतो, अक्षय लगेच उठूनच आतमध्ये निघून जातो. आता मात्र आई आजींना सीमाला खूप वाईट वाटतं. रमा अक्षयला आवाज देते पण अक्षय मागेसुद्धा बघत नाही.
अक्षय पुन्हा आतमधून बाहेर हात धुवत आलेला असतो आणि मग रमाला म्हणतो, बस झालं समाधान, धुतले मी हात. मग रमा म्हणते, हे काय असं आली आली उगी उगी गेली गेली फुगी, असं काय चाललंय, तिकडून गेली गाल फुगी, असं झालंय ना तुमचं. तरी मात्र अक्षय काहीच भाव देत नसतो रमाला आणि तो खूप चिडलेला असतो. पण सीमाला मात्र इकडे हसू येत असतं. तितक्यात आता जान्हवी म्हणते की रमा तू हे काय बोलली, आली आली उगी उगी आणि पुढे काय? रमा म्हणते, अहो फु पुरी पुरी फुगलेली पुरी, यांना राग आलाय ना म्हणून मी असं म्हणतेय. तितक्यातच आयाजी त्या दोघींना बघून म्हणतात की काय गं आता तुमचं काय पुरे झालं आता. आणि जान्हवी हसत असते तर आयाजी रागानेच तिला म्हणतात की रोज काय खिदळायलाच पाहिजे का गं? आता रमा पुन्हा अक्षयला म्हणत असते की अहो आज काय मेनू आहे माहिती, तुमच्या आवडीचा पदार्थ बनवला आहे मी आज, सांगा बरं काय असेल. अक्षय म्हणतो चिंचगुळाची आमटी. रमा म्हणते हो, मी कसं बरोबर ओळखलं ना की तुम्हाला हेच आवडतं म्हणून मी आज तेच बनवलं आहे. अक्षय म्हणतो रमा तू काय नाटक वगैरे करतेस की काय? रमा तू मुद्दाम करतेस का गं? रमा म्हणते काय झालं अक्षय? अक्षय म्हणतो तुला माहिती आहे ना आईला गुळ आम चिंचेची आमटी चालत नाही, मग तू मुद्दामून बनवली असशील ना, सकाळी मी घाईत होतो पण मी सर्व काही ऐकले रमा. सीमा म्हणते अरे असू देत ना, असं का म्हणतोय? अक्षय म्हणतो नाही आई, रमाचं सकाळचं बोलणं कसं होतं मी ऐकले ते. अक्षय म्हणत असतो की सकाळी ना ही आईला वेंधळ्या बोलली, वेंधळ्या हा काय शब्द झाला, ही काय पद्धत झाली बोलायची? रमा म्हणते अहो नाही, मी ते बोलली पण माझा बोलण्याचा उद्देश वेगळा होता. तरी अक्षय म्हणतो की अगं आयाजी हे काय बोलणं झालं का? मग आयाजी रमाला म्हणतात की काय रमा, वय काळ तर बघत जा काहीतरी, नाहीतर काय आजी हे काय असं बोलणं आहे का? सकाळी जर मी ऐकलं ना माझ्या आईला वेंधळ्या हा शब्द झाला, हे बोलणं झालं, मला इतका राग आला होता ना. मला हे मान्य आहे की आपण नवरा बायको भांडतो बोलतोय, पण हे काय ती माझी आई आहे आणि माझ्या आईशी तू असं बोलणार आहेस का? तिने काय त्रास दिला गं, तू तिला इतकं बोलत होतीस? मग रमा म्हणते की नाही बोलणार मी याच्यापुढे. सीमाही म्हणत असते की अगं जाऊ दे रमा. रमा म्हणते की आई खरंच सॉरी, मी याच्यापुढे तुम्हाला कधीच काय नाही बोलणार. सीमा म्हणते अगं तू नको सॉरी म्हणूस मला. आता रमा खूप वेळा सीमाला सॉरी म्हणत असते आणि सीमा म्हणते की प्लीज रमा मला सॉरी म्हणू नकोस. इकडे अक्षय म्हणतो झालं सॉरी म्हणालीस, झालं समाधान, गेला ना राग, म्हणजे पुन्हा तू मोकळी काहीही बोलायला, म्हणजे जणू काही झालेलंच नाही आहे. आनंद म्हणतो की अरे अक्षय अक्षय काम डाऊन, थोडं शांत हो ना. अक्षय म्हणतो अरे नाही रे, हिचं रोजचं चाललेलं हे नाटक, हिचं जरा आधीच होतंय, दरवेळेला आपण जाऊ दे म्हणून सोडून देतो ना, पण ही शेपारच चालली. अक्षय रमाकडे बघून म्हणत असतो एखादा माणूस हतबल असला, हतबल गाफील असला ना की त्याला असं कोंबडीत पकडलं जातं. आणि मग आता रमा म्हणते की काय बोलताय तुम्ही, बरं ठीक आहे तुम्ही आधी जेवण करून घ्या मग मी बोलते. तरी अक्षय म्हणतो मला नाही बोलायचं आहे तुझ्याशी, आणि काय बोलण्यासारखं उरलंय, का वागतीस रमा तू असं तिच्याबरोबर, काय केलं तिने, तुझं काय बिघडवलंय, का तू तिला त्रास देण्याचा प्रयत्न करतेस? रमा म्हणते हो जेवण करून घ्या ना. अक्षय आता भरलेल्या ताटाचं सरकून देतो. सीमा म्हणते की अरे अक्षय काय झालं आता? अक्षय आता भरलेल्या ताटावरूनच उठून आतमध्ये जातो, त्याच्या मागे रमाही जाते, सीमासुद्धा जाते. इकडे आता आनंद म्हणत असतो की एवढं काय झालं ऑफिसमध्ये, हा एवढा काय चिडलाय? आयाजी म्हणतात की जाऊ दे थांब जरा येईल तो. इकडे आयाजी लगेच म्हणतात की बरोबर आहे त्याचं, किती दिवस सहन करणार. अभि म्हणतो हो लिमिट असतं प्रत्येक गोष्टीला.
अभि म्हणतो प्रत्येक माणसाला पेशंटलाही लिमिट असतं. पण आनंदला मात्र इकडे खूप राग आलेला असतो. रेवा लगेच म्हणते की नाही, पण मला काय म्हणायचं आहे, रमा जे जे केलं ना रमाने ते खरंच चुकीचं आहे. आयाजी म्हणतात की रेवा, हा आमच्या मुकादम फॅमिलीचा मॅटर आहे. तर आता अभि म्हणतो की आजी मग ऐक, ती सुद्धा मुकादम आहे. जान्हवी म्हणते की आपण असं आपापसात भांडायला नको, आपण आता ह्या वेळेला अक्षयला समजायला हवंय. आयाजी म्हणतात की जा मग समजवा. आयाजी म्हणतात की आता फक्त मला एवढंच म्हणायचं आहे. आयाजी म्हणतात की त्याला काही कमी ताप आहे का डोक्याला? घरचं वेगळं, बाहेरचा ताप, किती टेन्शन आहे त्याच्या मागे. मी आधीच बोलली होती की आज अक्षयला कोणीच इरिटेट करायचं नाही, पण काय झालं, ऐकलं का रमाने? नाही ना. तर दुसरीकडे रमा आता अक्षयच्या मागे चाललेली असते. ती म्हणते हो ऐका ना, ऐका तरी माझं. सीमा येते आणि म्हणते की अक्षय तू रमावर बिलकुल चिडू नको, चुकी माझी आहे. अक्षय म्हणतो मला ना काहीच ऐकायचं नाही, नका समजवू मला. अक्षय म्हणतो सकाळी मी जे ऐकले ना माझ्या कानांनी त्याच्यामुळे मी असं करतोय, ते जे मी ऐकलंय ते बरोबर होतं ना ऐकले. पण सीमा म्हणते अरे अक्षय तिच्यावर चिडवू नो चिडवू नकोस ना, नको चिडू तिच्यावरती. अरे ती काही चुकीचं बोललेली नाही आहे. ती मला वेंधळ्या का बोलली माहिती, घरातले सर्वजण मला बोलतात ना, माझ्याकडून चुका होतात ना, म्हणून ती मला असं म्हणत होती की तुम्ही आता असं वागायचं नाही जसं घरचं म्हणतायत. तर अक्षय म्हणतो आई तू तिला आता पाठीशी घालू नकोस प्लीज. आई तुला आठवतंय मला बाहेर किती प्रेशर असू दे पण मी घरच्यांवर राग काढलाय, आठवतंय तुला? नाही ना, बाहेरचं मी बाहेरच सोडतो. हे बघ आई, मला ना ही काही बोलली ना तरी मी ते सहन करेल, पण माझ्या आईला कोणी बोललेलं मी बिलकुल सहन करणार नाही. आणि सकाळी ती ही जे बोलली ना ते बिलकुल मला पटलेलं नाही. रमाचं सकाळी चुकली, ती आत्ता चुकली, मग हिला बोलायला नको का, हिला पाठीशी का घालायचं? मग सीमा म्हणते अच्छा, म्हणजे ती चुकली तर तू तिला बोलणार आणि मग मी चुकली तर मला नाही बोलायचं. अगं आई पण तू वयाने मोठी आहेस. सीमा म्हणते अरे बाबा आमच्या तसं काहीच झालेलं नाही आहे भांडण वगैरे, तूच गैरसमज करून घेतलायस. अक्षय म्हणतो की घाल तुझ्या सुन्याला पाठीशी, पण मला काहीच बोलायचं नाही. रमा म्हणते ते सर्व सोडा आता, तुम्ही आधी जेवण करून घ्या बरं. अक्षय म्हणतो मला नाही जेवायचे. अक्षय रागानेच पुन्हा रूमच्या बाहेर निघून जातो. तर रमा इकडे रडायलाच लागते. तर इकडे आता रेवा उठ उठते आणि म्हणते की असं भरलेल्या ताटावरून अक्षयने नको जायला हवं होतं. बरं ठीक आहे, तुम्ही सर्व जेवण करा, मी हे बाकीची भांडी आवरते. आणि अक्षय रमाला सुद्धा जेवायला वाढते, कारण काय ना नवरा बायकोमध्ये भांडण तर होतच असतं ना. अक्षय जेवेल मला असं वाटतंय, त्याला शुगर आहे ना, शुगर वाढली असेल म्हणून तो चिडचिड तर नसेल ना करत. आणि मग आता ती खूपच इथे दाखवत आहे की मी किती चांगली आहे ते. आयाजी लगेचच रेवाला म्हणतात की अगं रेवा तू का दुसऱ्यांच्या नवऱ्याची काळजी करते, आ तू स्वतःचं बघ ना. रेवा म्हणते की अहो आई आई आजी मी दुसऱ्यांच्या नवऱ्यांची काळजी नाही करत आहे, पण ते ना माझे दीर आणि जाऊ आहेत ना त्यांची काळजी करते मी. आणि असंही मला सर्वात इम्पॉर्टंट आता फक्त माझा नवराच आहे. विचारा ना तुम्ही अभिला, त्याने मी आल्यापासून दारूचा एक थेंब तरी घेतलाय का? अभि म्हणतो की रेवा ते कशाला सांगतेस तू सर्वांना, सोड ना तो विषय. रेवा म्हणते का नाही सांगायचं अभि, मी यायच्या आधी तू रोज दारू पित होतास, पण मी आल्यापासून तू दारूचा एक थेंबसुद्धा घेतलेला नाही आहे. हे का नाही सांगायचं मी घरच्यांना? त्यांना पण कळू देत ना तुझ्यामध्ये सुद्धा गुण आहेत ते. अक्षय आता रागाने टेरेसवर निघून गेलेला असतो. तिथे रमाई जाते आणि रमाला पाहून अक्षय म्हणतो, रमा तू खालती जा, उगाच मी तुला काहीतरी बोलेल आणि परत तुला राग येईल. रमा म्हणते बोला ना, तुम्ही वाटेल ते बोला, मी सर्व काही ऐकून घेईल, पण का असं करताय? अक्षय म्हणतो अगं तू का अशी वागते, तू का बोलण्यामध्ये तुला न भान नाही राहते? मी जे बघतोय जे ऐकतोय ते काय त्याच्यावरूनच मी तुला बोलतोय. रमा तू विचार कर तुझं काय चाललंय. मला न विचारता केस कापून आलीस, नंतर काय तर आईसाठी गुळ आईला गुळ आंबट चिंचेची चालतच नाही तरी तू तीच बनवलीस. मग आता मी काय करायचं? तू दहावी दिलीस, मला बोललीस का? हे बघ रमा, तू मला काहीही बोललीस ना तरी मी ते ऐकून आणि विसरून जाईल, पण हा माझ्या आईचा प्रश्न आहे. तू माझ्या आईशी असं का वागलीस? मध्ये मध्ये तर तू आईला औषध द्यायचं सुद्धा विसर विसरत होतीस, त्याचं काय? ही रमा नाही पाहिजे मला. आणि मग आता पुन्हा रमा अक्षयची माफी मागत असते तर अक्षय म्हणतो जा ना रमा तू खाली, मला आता काहीच नाही ऐकायचं आहे. आता रमा रडतच खाली निघून जाते आणि सीमा येते. अक्षय आता पाठ करून उभा असतो आणि मग आता सीमा हाताने त्याला मागे बघण्यासाठी बघ बोलत असते. र अक्षयला असं वाटतं रमाच आहे. अक्षय म्हणतो रमा जा ना प्लीज, काय चाललंय रमा, जा बोललो ना मी. आणि मग आता तो मागे वळून बघतो तर सीमा असते. मग सीमा म्हणते रमा नाही, रमाची सासू आहे मी, काय चाललंय, ही कोणती पद्धत आहे बायकोबरोबर बोलायची? अक्षय म्हणतो की अगं नाही, ती चुकली आहे ना. सीमाला आता खूप राग आलेला असतो. सीमा म्हणते की तू चुकीचं वागतोयस अक्षय, तुला कळतंय का बायकोबरोबर असं वागायचं नाही आहे, तू तुझा पुरुषार्थ दाखवतोय का? मग आता मला असं म्हणावं लागेल तू तुझ्या बाबांसारखं वागतोयस. मग अक्षय म्हणतो चुकीच्या गोष्टींवर कम्पेअर करू नकोस आई. मग आता सीमा म्हणते नाही, मला आता नाईलाजाने असंच बोलावं लागणार आहे. आता सीमा अक्षयला म्हणते मला तुझ्याशी ना दोन गोष्टी बोलायची, जरा खाली बस बरं. मग सीमा म्हणते की हे बघ, तुला असं वाटतं ना की रमाने चिंचगुळाची आमटी केली, तर तिने मला साधं फोडणीचं वरण केलं होतं, ठीक आहे, आता ही एक गोष्ट. मग अक्षय म्हणतो आणि सकाळचं काय ते? सीमा म्हणते हो ती दुसरी गोष्ट, ती पण मी तुला सांगते, ऐक जरा. सकाळचं मी तुला सांगायला तर मला सांगायचं तर आहे अक्षय, पण मला असं वाटतं ऐकल्यावर तू चिडशील. अक्षय म्हणतो म्हणजे नक्की असं काय झालं? मग आता सीमा म्हणते की सकाळी अर्थाला खाऊ घालायचं होतं म्हणून मी व्हाईट पावडर घेतली. आता दोन एकसारखे डबे होते आणि त्यातून मी मोठे मोठे दोन चमचे काढले आणि अर्थाला भरवायला गेली. तितक्यातच रमा आली आणि अनर्थ टळला. अक्षय म्हणतो म्हणजे हे कसं काय शक्य झालं, दोन डबे तिथे आलेच कसे काय? मग आता सीमा म्हणते की हो ना, जे शक्य नसतं तेच होते आपल्या घरामध्ये, त्याला काय करायचं? रेवा आता ह्या घरातून बाहेर गेली होती, पण पुन्हा ती ह्या घरात कशी आली? अक्षय म्हणतो म्हणजे हे सर्व र रेवाने केले का? काय वेंदळेपणा आहे आहे हा. मग आता सीमा म्हणते बघ आला ना तुझ्या तोंडात वेंदळे हा शब्द.
मग असंच रमाच्या तोंडून सुद्धा निघालं रे अक्षय. अक्षय म्हणतो खरंच आई हे रेवाने केलं आहे का? त्या रेवाची तर ना. सीमा म्हणते असू दे असू दे, पण आपल्याकडे ठोस पुरावा नाही आहे ना. रमाला आणि मला फक्त संशय आला आहे तिच्यावरती, कारण तीच रूममध्ये आली होती अर्थाबरोबर खेळायला. पण मग आता ती आज तिला आपण काहीच नाही बोलू शकणार अक्षय, कारण ती आता मुकादम परिवारात आली आहे ना, आणि तिला जर काही बोललं तर आपला अभि दुखावला जाईल आणि म्हणूनच आपण तिला काहीच नाही बोलू शकणार आता. मग सर्व बोलून झाल्यावर अक्षयला खूप पश्चाताप झालेला आहे. अक्षय म्हणतो म्हणजे रमा आता मला हे बोलायला आली होती का? सीमा म्हणते हो, पण तू तिचं काय ऐकूनच घेतलं नाहीस. तिला हेच तुला समजवायचं होतं जे मी आता काही बोलली ना तेच. पण काय करणार बाळा, तुलाही बाहेर ऑफिसचं काही टेन्शन असेल, काही प्रॉब्लेम असेल, पण तू तिथला राग इथे काढतोयस, पण हे चुकतंय अक्षय तुझं. अक्षय म्हणतो की खरंच आहे माझं चुकलं आहे, मी जातो आत्ताच तिच्या बरोबर बोलतो. सीमा लगेच अक्षयचा हात पकडते आणि म्हणते की अक्षय थांब, काय ना अक्षय तुम्ही ना असं वागू नका रे, याने काय होईल माहिती आहे ना, आता तुटल. आणि मला ना कधी कधी असं वाटतं की तू तू सुद्धा यांच्यासारखाच आणि मध्येच थांबते. तर अक्षय म्हणतो काय? आणि अक्षयला सीमाचा पुन्हा राग येतो. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. तर आता रमा किचनमध्ये काम करत असते. अक्षय येतो आणि म्हणतो की रमा आज सर्व जेवण मी बनवणार आहे, पुढचे एक दीड तास तू किचनमध्ये यायचं नाहीस. मग रमा म्हणते की माझा राग घालवण्यासाठी तुम्ही माझ्या आवडीचा पदार्थ बनवतायत का? आणि रमा बाहेर जाते. आता त्या दोघांचं बोलणंच इकडे रेवा ऐकत असते. अक्षय आता केक बनवण्यासाठी ओव्हनमध्ये डबा घ्यायला जातो, पण त्याला जोरात चटका बसतो आणि रेवा इकडे हसत असते. तर अक्षय आता रमावर चिडतो, म्हणतो की ओव्हन चालू करायची काय गरज होती, आता हे सुद्धा रेवानेच केलेलं असणार आहे. तर आपल्याला हे उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.